Hello friends, welcome back to my channel. Me Barr kaa Akshada shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज सकाळी उठले तर मला पूर्णपणे सर्दीनी असं पॅक झालेली होती मी. मला समजलं नाही मला अचानक कशी काही सर्दी झाली ते. आदल्या दिवशीपासूनच मला थोडं थोडं घसा वगैरे दुखत होता, टोचत होतं, पण एवढं मी लक्षच दिलं नाही. सकाळी उठून बघते तर पूर्णपणे मी पॅक झालेली होती. तर आता तरी पण मी उठले आणि माझं माझं डेलीचं रुटीन चालू केलं मी. असं मला वाटलं नाही की मला विकनेस आहे की मला अशी तब्येत बिघडते आहे माझी, काहीच नाही जाणवलं. तर उठल्यानंतर मी कोमट पाणी घेतलं पिण्यासाठी. कोमट पाणी पिले आणि वर्कआउट करण्यासाठी तयारी केली फ्रेश वगैरे होऊन. तर आज जरा लवकरच उठलेली मी नेहमीपेक्षा पण. अचानक मला जाग आली सर्दीमुळे, कारण नाकातून ॲटोमॅटिकली पाणी गळतच होतं. तर पाहू शकता तुम्ही, अजून उजडलेलं नव्हतं पूर्णपणे, तांबडं फुटलेलं म्हणू शकतो आपण गावाकडच्या भाषेमध्ये. त्यानंतरनी मग इकडं फ्रेश वगैरे होऊन वर्कआउट चालू केलं. तर वर्कआउट करत होते मी, पण मला काही असं नाही का एनर्जीच येत नव्हती वर्कआउट करताना. करायचे करायचे थांबायचे, करायचे करायचे थांबायचे, नेहमीसारखं एनर्जेटिक नव्हतेच मी. तरी पण थोडंफार वर्कआउट केलं, मोजकंच वर्कआउट केलं, म्हणजे होईल तसं होईल तसं. पण नंतर मी म्हटलं काय आपल्याला आज वर्कआउट करण्यात तथ्य नाही आहे, थांबते करते, बॉडी थंड पडते. मग मी कॅन्सल केलं वर्कआउट करायचं, थोडंफार केलं आणि बास म्हणलं आपल्याला काय आज होई नाही. नाकसुद्धा पूर्णपणे पॅक झालेलं, श्वास घ्यायला त्रास होत होता खूप. मग त्यानंतर इकडं थोडीशी स्ट्रेचिंग वगैरे करावं म्हटलं, नाहीतर परत आणखीन बॉडी पेन करायची, त्यामुळं मग इकडं स्ट्रेचिंग केली. तर तुम्हाला माझ्या डेली अपडेट तर दिल्या, तर आता मेन विषयाला हात घालते. तर आज चौदा डिसेंबर आहे आणि माझ्या बहिणीचा आज वाढदिवस असतो बरं का. तर मला हा व्लॉग सकाळीच अपलोड करायचा होता, पण काही कारणांनी मी आत्ता संध्याकाळी अपलोड करते, जरासा उशीर झाला अपलोड करायला. तर चौदा डिसेंबरला तिचा वाढदिवस असतो आणि काही जुन्या आठवणी मला आठवल्या. डिसेंबर महिना चालू झाला तेव्हापासूनच मी ठरवलेलं तिच्या बड्डेला व्लॉगमध्ये आपली खंत मांडायची, कारण डिसेंबर महिन्यात तिचा आणि माझा सोबतच वाढदिवस असतो. सोबत म्हणण्यापेक्षा थोडंसं चार पाच दिवसाचा फरक आहे. तिचा अगोदर असतो, माझा नंतरने असतो. तर डिसेंबर महिन्यात चालू झालं तसं मला पाठीमागचं पण आठवत होत्या बऱ्याच गोष्टी, ज्या की मी चार पाच वर्षापूर्वी तिच्यासाठी बोललेले होते. म्हणजे तिच्या तोंडावरती तर नाही बोलले, पण मी एका नोटबुकमध्ये लिहिलेलं. आता प्रत्येक घरात बहिणा बहिणी बहिणींची भांडणं तर होतेतच, तुम्हाला चांगलंच माहिती आहे. तर तशीच आमची पण खूप जास्त भांडण व्हायचे, भयंकर भांडणं व्हायची आमची पण. तर काय होता विषय, तिच्याकडे मोबाईल होता आणि माझ्याकडे मोबाईल नव्हता. आणि तिला आहे ना, तिला मोबाईल वगैरे मागितला ना मी तर ती द्यायची नाही, नाही का. तिचा फोटो वगैरे काढायला लावायची आणि मोबाईल वगैरे द्यायची नाही, थोडंसं व्हायचं. आता हे प्रत्येक बहिणी चालतं, आता ते नॉर्मली वाटतं मला, पण अगोदर खूप राग यायचा मला, ती द्यायची नाही मला हे ते. आता लांब झाल्यापासून माणसांची किंमत कळते, पण अगोदर नाही का राग यायचा मला, ती का देत नाही मला, माझा पण थोडासा विचार करणं किंवा काय बऱ्याच गोष्टी. मला गोड गोड बोलून फोटो वगैरे काढायला लावायची आणि मी काढायला लावलं की काढायची नाही, असं भरपूर गोष्टी चालायच्या. त्यामुळे थोडंसं मला राग यायचा तिचा. रोहितला पण ती नाही का म्हणजे आमच्या दोघांना पण बोलायला लागायचं ना, मग माझ्याकडे मोबाईल नव्हता तर ती द्यायची नाही. रोहित तिला फोन करून सांगायचा दे म्हणून, मग द्यायची ती, तोपर्यंत नाही. असं भरपूर गोष्टी चालायच्या. आणि त्यात त्याच्याच ह्याच्यात मी एकदा तिला मोबाईल मागितला आणि तिने काही दिलाच नाही मला मोबाईल. आणि तिने माझ्याकडून गोड बोलून फोटो वगैरे काढून घेतलं आणि मला म्हटली देते मोबाईल, आणि परत नी बोलली की मला काम आहे, असंच काहीतरी झालं. आणि मी त्याच्यावरती एक नाही का मला नोटबुक लिहायची सवय आहे, मी माझा डेली अपडेट लिहिते नोटबुकमध्ये. तर बोलता बोलता मी नाही का म्हणजे मला जे कोण काय बोलल काय म्हणल किंवा मी सो कुणाला काय बोलल ते मी सगळं नोटबुकमध्ये अशी लिहायची. तर मी बोलता बोलता तिला बोलली की आजपासून माझ्यासाठी माझी बहीण मरली, नाही का. हा शब्द मी उच्चारलेला तिच्यासाठी, जो की आता मला खूप खरंच खूप वाईट वाटतं त्या शब्दाचं. म्हणजे आत्ता ज्या वेळेस तो विचार करते ना की मी तिच्यासाठी कसं असं बोलू शकते की नाही बाबा ही माझ्यासाठी मरली, मला हिचं तोंड पण बघायचं नाही आहे किंवा काय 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 काय. म्हणजे मी अशी खूप डिप्रेस होती की नाही का ती काहीतरी आमच्या दोघींचं काहीतरी झालेलं आणि मी त्यावेळेस लिहिलेलं होतं नोटबुकमध्ये तसं. तर मला खरंच खूप वाईट वाटलेलं तेव्हा की बाबा नाही का म्हणजे मी खूप काय काय लिहिलेलं, अख्खं पाय पेज भरून लिहिलेलं की लय काही झाली का, ते झालं का, मला मोबाईल देत नाही किंवा काय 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 बऱ्याच गोष्टी. पण असं मला आत्ता ते आठवलं ना की असं वाटतं यार मी माझ्या सख्या बहिणीसाठी कसं असं बोलू शकते ना. म्हणजे आपण रागामध्ये बोलून जातो तात्पुरतं, पण नंतरने आपल्यालाच आपली लाज वाटते की बाबा आपण कसा असा शब्द काढू शकतो ना आपल्या सख्या भावंडासाठी. पण ते माझ्याकडून झालेलं. आणि असं नव्हतं की आम्ही लगेच दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी तिच्याबरोबर बोलायला लागली. म्हणजे मला सवयच होती, मला मम्मी पण ओरडायची, ती मला हा हिडीस पिडीस करायची तरी मी तिच्या पाठीमागं पाठीमागं जायची किंवा नाही का. म्हणजे मला पटकन राग लक्षात, मला कोण काय म्हटलं लक्षात राहत नाही, मी लगेच बोलायला सुरुवात करायची. पण असं होतं की तिथं मला असं वाटलं की बाबा आपण किती ना घाण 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 शब्द वापरला त्यासाठी. आणि ती माझ्या आयुष्यभर खरंच मनामध्ये खंत आहे की बाबा मी माझ्या बहिणीसाठी असा शब्द वापरला. असं नाही आहे की आमच्या दोघींचं एकामेकीवर प्रेम नाही आहे, खूप प्रेम आहे. आणि जसं लग्न झालं आहे ना तसं ते प्रेम जास्त वाढलेलं आहे, एकामेकीची किंमत कळाली. कारण आईनंतरनी जर कोण आपल्याला असेल तर आपली बहीणच असते.
आत्ता ती खूप लाड करते माझा. मला जरी कुठली गोष्ट हवी असेल ना, आता माझी परिस्थिती तुम्हाला माहीतच आहे, तरीसुद्धा पाठवते किंवा घेते माझ्यासाठी, मला पैसे पाठवते, काही भरपूर गोष्टी. पण तरी पण मी तिच्यासाठी ते बोलले ना, ते मी आयुष्यभर नाही विसरू शकत. तुम्हाला खरंच खरं वाटणार नाही, पण आत्ता माझे बोलताना पण डोळे गच्च भरलेत. आईनंतरनी जर कोण असेल तर आपल्याला बहीणच असते, पण त्या वयात भांडणं ही एकत्र असल्याने होतेत. पण खरंच आपल्या मी पण पर्सनली सांगेन की सख्खे बहीण भाऊ ते सख्खे बहीण भाऊच असतात. त्यामुळे भांडणं वगैरे बाबा कमी करत जा, कारण नंतर नाही ना वर्ष वर्ष गाठभेट होत नाही.